चुकीच्या दिशेने आलेल्या टेम्पोने दुचाकीस्वारास दिलेल्या धडकेत तिघे ठार झाले. कोल्हापूर-राधानगरी रोडवर कौलव येथे आज मंगळवार सकाळच्या सुमारास हा अपघात झाला. ऐन दिवाळीतच अपघातात तिघे ठार झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. श्रीकांत बाबासो कांबळे, तरसबळे, तालुका राधानगरी, दीपाली गुरुनाथ कांबळे, शेडूर, तालुका कागल अशी मृत दोघांची नावे आहेत. तर अथर्व गुरुनाथ कांबळे, शेंडूर कागल, कौशिकी सचिन कांबळे हे गंभीर जखमी झाले. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की श्रीकांत कांबळे हे बहीण दीपाली हिला घेऊन दिवाळी सणाचा बाजार घेण्यासाठी भोगावती येथे गेले होते. बाजार करून घरी परतताना चुकीच्या दिशेने आलेल्या टेम्पोने श्रीकांत यांच्या दुचाकीस धडक दिली. या धडकेत त्यांचा जागीच मृत्यू झाला. Sorry, retake. या धडकेत भाऊ श्रीकांत व बहीण दीपाली यांचा जागीच मृत्यू झाला, तर अथर्व, कौशिकी गंभीर जखमी झाले. जखमींना उपचारासाठी तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातानंतर टेम्पो चालक पसार झाला होता. अपघातस्थळी मोठी गर्दी झाल्याने वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे.